मालिका मल्टी मालिका येत्या सप्टेंबर पासून प्रवाह या आपल्या वाहिनीवर होत आहेत प्रदर्शित प्रेक्षकांच्या भेटीला आणि त्यामुळे स्टार प्रवाहाची कोणतीही मालिका असो तिच्या पत्रकार परिषदेसाठी काहीतरी खास असणार हे निश्चित असतं ते काय खास असणार ते आपल्याला इथे आल्यानंतर कळतं आणि त्यामुळे तीच परंपरा पुढे चालू ठेवत आता या मालिकेमधले कलाकार कोण आहेत ती कोणती कोणती पात्र साकारणार आहेत कोणकोणत्या कौन भूमिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत असे हजारो प्रश्न पत्रकार मनानी असल्यामुळे आपल्या मनात असतीलच साहजिकच असतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला अगदी थोड्या वे वेळातच मिळणार आहेत मात्र कलाकारांची ओळख आम्ही आगळ्या वेगळ्या पद्धतीने करून देणार आहोत तेव्हा सुरुवात करूया का कलाकारांची ओळख करून घेऊया बघूया सगळ्यात पहिल्यांदा भेटीला तुमच्या कोण येतं ते तुम्हाला सगळ्यांना इथे सरकारने बोलवलं असेल नायक हा सरकार म्हणजे काय राज्य सरकार वगैरे नाही सरकार म्हणजे आमच्या मातोश्री तस बघायला गेलं तर माझ्याकडे सगळं काही आहे पैसा बंगला गाडी नोकर चाकर आणि आई सुद्धा पण माझ्या आईला मी आई म्हणलेलं आवडत नाही मी तसं दाखवत जरी नसले तरी माझं मन फक्त तिच्या प्रेमासाठी आणि माझी खात्री आहे एक ना एक दिवस ती मला प्रेमाने मिठी मारेल आणि म्हणेल तू माझी मुलगी नाही माझे बाबा आहेत ना ते काय मतच म्हणतात तू माझी मुलगी नाही <laughs> नमस्कार मी गिरीचा आमच्याकडे ना मी माझं नाम भाऊ आणि माझे बाबा असं आमच्या तिघांचं एक छोटस कुटुंब आहे ते काय आम्ही भाचे श्रीमंत नाही आहोत पण जसे आहोत ना अगदी सुख खातोत बघा पण कष्टांना तयारी आहे हो माझी फक्त माझा कष्टांना जका नशिबाची साथ मिळाली ना तर माझं नशीब आता बदललं म्हणून सांगतात नशीब बदललेच नसतं नशीब उअरबाडायचं असतं ते भी दुसऱ्याचं काय बापाला मीच मारतो आणि गरज पडली तर हिला पण मारी कारण नागेश्वर गोरपडे जो कोणी येईल नशीबाच्या जो कोणी येईल त्याला त्याचे भोगायला आमचे दादासाहेब जे बोलतात ना ते करून दाखवतातच जरा जपू नाच नाव आता नाग आहे आणि मी उर्वशी त्यांची बहीण त्यांच्या मुलाच्या मनात आई मी ऑलरेडी भरपूर विष उतरवलंय मुलगा तिचा असला ना तरी आहे मात्र तो माझ्याच ताब्यात तेजस्वीनी उर्फ सरकार तिचं ताब्यात असून चालत नाही माणसं मोठीच असावी आता माझंच बघ मी सखीला मुठीत ठेवण्यासाठी माझा एक प्याज शोधून काढला <laughs> आता आमचा घर जावं ड्रायव्हर जरी असला तरी बर का ड्रायव्हर <laughs> जरी असला तरी त्याचा कंट्रोल सरकारकडे असायलाच पाहिजे काय यांना असं वाटत कि सगळे जे काय डाव आहे यांनाच माहिती पण खरा लपण डाव कोणी कितीही डावपेच खेळो कोणी कितीही डावपेच खेळो शेवटी ज्याच आहे त्याला मिळताच <laughs> किती कंट्रोल करायचा प्रयत्न केला ओरबडायचा प्रयत्न केला वरच्याच्या दरबारात न्याय मिळतोच माझी साथ गिरिजाला आहेच आणि आम्हा सगळ्यांना आमच्या नशिबाची आणि तुमची येस yes!